मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर ट्रकची ट्रेलरला धडक, ट्रकच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालकाचा जागीच मृत्यू. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एका ट्रकने ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकच्या केबिनमध्ये अडकून चालकाचा जागीच मृत्यू झाला. पुण्याहून जात असताना आडोशी येथील नवीन बोगद्यात ट्रकवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रकने ट्रेलरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातात ट्रकची केबिन पूर्णपणे दबून केबिनमध्ये अडकून चालकाचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच खोपोली पोलीस, बोरघाट पोलीस, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, IRB यंत्रणा, देवदूत यंत्रणा यांनी घटनास्थळी तात्काळ दाखल होत ट्रकमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढले. हा अपघात बोगद्यात झाल्याने काही काळ एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी झाली होती. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.